नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोट हवाई दल तळ सुरक्षेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून आढावा, सीमा भागाची हवाई पाहणी. चित्रपटांना प्रमाणपत्र देताना कलात्मकता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच होणार नाही याची खबरदारी घेणं आवश्यक, अरुण जेटली. देशाच्या विकासात टपाल खात्याची महत्त्वाची भूमिका, ग्रामीण टपाल कार्यालयानं ई-कॉमर्सचं माध्यम बनावं, रविशंकर प्रसाद. अभियांत्रिकी क्षेत्रानं उत्कृष्ट प्रशिक्षित मनुष्यबळ निर्मितीसाठी प्रयत्न करावा, मुख्यमंत्री. राज्यात मागास जिल्ह्यात स्थानिक गरजांनुसार सामाजिक दायित्व प्रकल्प राबवल्यास विकास गतिमान होईल, सुधीर मुनगंटीवार. आणि ब्रिस्बेन टेनिस स्पर्धेत सानिया मार्टिना जोडीला अजिंक्यपद, सलग सहावं विजेतेपद. आणि आता सविस्तर वृत्त. पठाणकोट इथं हवाई दलाच्या तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज या हवाई तळ दळाला भेट देऊन सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. हवाई दल प्रमुख अरूप राहा आणि इतर वरिष्ठ अधिकारी यावेळी त्यांच्यासमवेत होते. हल्ल्याची माहिती तसंच त्यासंदर्भातल्या सुरक्षा उपाययोजनांची माहितीही पंतप्रधानांना यावेळी देण्यात आली. नकाशे, हवाई चित्र आणि छायाचित्राच्या माध्यमातून पंतप्रधानांना दहशतवादी हल्ला आणि त्याला आपण दिलेलं प्रत्युत्तर विशद करण्यात आलं. या संदर्भात घेण्यात आलेले निर्णय आणि त्याची अंमलबजावणी याबाबत पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं. सुरक्षा दलाच्या जवानांच्या शौर्याचीही पंतप्रधानांनी प्रशंसा केली. ते आपला अभिमान आहेत अशा शब्दात त्यांनी जवानांचा गौरव केला. दहशतवाद्यांकडून जप्त करण्यात आलेल्या मोठ्या शस्त्रसाठ्याचीही पंतप्रधानांनी पाहणी केली. हवाई दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत पंतप्रधानांनी बैठक घेऊन हल्ल्यानंतरच्या परिस्थितीचा आढावा घेतला. सीमा भागाची हवाई पाहणी पंतप्रधानांनी यावेळी केली. चित्रपट आणि लघुपटांना प्रमाणपत्र देताना कलात्मकता आणि स्वातंत्र्याचा संकोच होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. तसंच प्रमाणीकरण तत्व कलासुसंगत असावीत असं प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी केलं.
चित्रपट प्रमाणीकरणासंदर्भात मार्गदर्शक तत्वांची शिफारस करण्यासाठी श्याम बेनेगल यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीशी आज त्यांनी मुंबईत चर्चा केली, त्यावेळी ते बोलत होते. सेन्सॉर बोर्ड अर्थात चित्रपट परिनिरीक्षण मंडळाच्या कामकाजात सुधारणा व्हावी या दृष्टीनं व्यापक बदल केले जातील असं सुतोवाचही जेटली यांनी यावेळी केलं. याप्रसंगी केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री कर्नल राज्यवर्धन सिंग राठोड तसंच माहिती आणि प्रसारण सचिव सुनील अरोरा हेही उपस्थित होते. सिनेमॅटोग्राफ कायदे आणि नियमांच्या अधीन राहून समग्र चौकट आखण्याचं काम तज्ज्ञांची ही समिती करेल असा विश्वास राज्यवर्धन सिंग राठोड यांनी व्यक्त केला. चित्रपटांवर सेन्सॉरशिप लादण्याऐवजी वय, परिपक्वता, संवेदनशीलता या मुद्द्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे असं श्याम बेनेगल यांनी सांगितलं. देशाच्या विकासात टपाल खात्याची महत्त्वाची भूमिका असून ग्रामीण टपाल कार्यालयांनी ई कॉमर्सचं माध्यम बनावं अशी अपेक्षा केंद्रीय दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केली आहे. मुंबईत परळ इथं ई कॉमर्स पार्सल प्रोसेसिंग सेंटरचं लोकार्पण करताना ते आज बोलत होते. जगात आघाडीचा ई कॉमर्स वितरण मंच बनण्याची भारतीय टपाल खात्याची क्षमता असल्याचं त्यांनी सांगितलं. मार्च 2017पर्यंत भारतीय टपाल बँक कार्यान्वित होईल. या बँकेद्वारे ग्रामीण भागात औपचारिक बँकिंग सुविधा उपलब्ध करून दिली जाईल असंही ते म्हणाले. मुंबईत परळीतल्या या केंद्रात कन्व्हेअर बेल्ट स्कॅनर, संगणक आणि इलेक्ट्रॉनिक वजन यंत्राचा वापर करण्यात येईल. या केंद्राची दरदिवशी 3 पाळ्यात 30,000 ई कॉमर्स पार्सल हाताळण्याची क्षमता आहे. अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये प्रशिक्षित मनुष्यबळाच्या निर्मितीसाठी उत्कृष्टतेचा ध्यास घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. अमरावती इथं 45व्या ISTEच्या राष्ट्रीय अधिवेशनाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. डेमोक्रसी अर्थात लोकशाही, डेमोग्राफी अर्थात लोकसंख्या आणि डिमांड अर्थात मागणी या 3 डी भारताच्या शक्ती आहेत. उच्च आणि तंत्रशिक्षण क्षेत्रात या 3 डीच्या सहाय्यानं उत्कृष्टतेचा ध्यास घेऊन प्रशिक्षित मनुष्यबळाची निर्मिती झाल्यास भारत 2020मध्ये महासत्ता ठरेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. चीनची अर्थव्यवस्था ढासळत असल्यानं निर्मितीवर परिणाम झाला आहे. त्यामुळे जग नवीन पुरवठादाराच्या शोधात आहे. भारत या संधीचा फायदा घेऊ शकतो असं मुख्यमंत्री म्हणाले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावेळी उपस्थित होते. देशातली गरिबी, बेरोजगारी दूर करण्यासाठी शिक्षणाचा, तंत्रज्ञानाचा कसा उपयोग करता येईल यावर कटाक्ष राहिला पाहिजे असंही गडकरी म्हणाले. मानव विकास निर्देशांक कमी असलेल्या जिल्ह्यांमध्ये सामाजिक दायित्व प्रकल्प राबवताना स्थानिक गरजा लक्षात घेतल्या तर राज्याचा विकास गतिमान होईल असं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं विषमतामुक्त भारताचं स्वप्न त्यामुळे पूर्णत्वास जाऊ शकेल असं ते म्हणाले. सामाजिक दायित्व प्रकल्पासंदर्भात आज आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अनेक उद्योग समूहांचे प्रतिनिधी हजर होते.
प्रकल्पांची निवड करताना नवीन क्षेत्राचा अंतर्भाव होण्याची गरज आहे. त्यादृष्टीनं अंगणवाड्या, नवीकरणीय ऊर्जा, वनसंवर्धन, कौशल्य विकास, घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन, आदिवासी खेळ अकादमी इत्यादी क्षेत्रातल्या प्रकल्पांचं सादरीकरण आज झालं. मुंबईत KR कामा इन्स्टिट्यूटच्या वतीनं 2 दिवसांच्या आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. समाज, संस्कृती, व्यापार, वस्त्रोद्योग या विषयांवरचं हे चर्चासत्र असून याचं उद्घाटन अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे प्राध्यापक इशरत आलम यांनी आज केलं. विविध महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी या चर्चासत्रात सहभाग घेतला आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं 35व्या राज्य अजिंक्यपद मल्लखांब स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आमदार पांडुरंग फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली माजी आमदार नाना कोकरे यांच्या हस्ते आज या स्पर्धेचं उद्घाटन झालं. मल्लखांब या खेळाला लवकरच राज्य सरकारची मान्यता मिळवून देऊ असं आश्वासन पांडुरंग फुंडकर यांनी यावेळी दिलं. राज्यभरातल्या 350 स्त्री पुरुष खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. ही स्पर्धा उद्यापर्यंत चालणार असून प्रेक्षकांना पाहण्यासाठी खुली ठेवण्यात आली आहे. मराठवाडा टेनिस सेंटरतर्फे आयोजित महिला ITF tennis अजिंक्यपद स्पर्धेचे पात्रता सामने आजपासून औरंगाबाद इथं सुरू झाले. 11 जानेवारीपासून मुख्य स्पर्धेला सुरुवात होणार असून 16 जानेवारीपर्यंत स्पर्धा चालणार आहे. जपानची आयाका ओकुना, फ्रान्सची लुई ब्रावली अशा नामांकित खेळाडूंसह 17 देशातले स्पर्धक सहभागी झाले आहेत. विजेत्या खेळाडूला 2.5 लाख रुपये आणि मानचिन्ह, तर द्वितीय क्रमांकाच्या खेळाडूला 1.25 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. एकूण 16 लाख रुपयांचे पुरस्कार या स्पर्धेत देण्यात येणार आहेत. भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या जोडीनं ब्रिस्बेन टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. या जोडीचं हे सलग 6वं विजेतेपद आहे. आज झालेल्या सामन्यात सानिया मार्टिना जोडीनं अँजेलिक आणि अँड्रिया या जोडीला 7-5, 6-1 असं नमवलं. हवामान. काश्मीरमध्ये पहलगाम इथं हिमवृष्टी झाली, तर डोंगराळ भागातही हिमवृष्टी झाल्याचं वृत्त आहे. करगिल इथं उणे 14 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नांदेड इथं 9 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 32 आणि किमान 17, नागपूर 30 आणि 13, पुणे 30 आणि 11, औरंगाबाद 30 आणि 14, नाशिक 31 आणि 11, कोल्हापूर 29 आणि 16, रत्नागिरी 35 आणि 18, सोलापूर 33 आणि 17 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 14 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पठाणकोट हवाई दल तळ सुरक्षेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून आढावा, सीमा भागाची हवाई पाहणी. चित्रपटांना प्रमाणपत्र देताना कलात्मकता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच होणार नाही याची खबरदारी घेणं आवश्यक, अरुण जेटली. देशाच्या विकासात टपाल खात्याची महत्त्वाची भूमिका, ग्रामीण टपाल कार्यालयानं ई कॉमर्सचं माध्यम बनावं, रविशंकर प्रसाद. अभियांत्रिकी क्षेत्रानं उत्कृष्ट प्रशिक्षित मनुष्यबळ निर्मितीसाठी प्रयत्न करावा, मुख्यमंत्री. राज्यात मागास जिल्ह्यात स्थानिक गरजांनुसार सामाजिक दायित्व प्रकल्प राबवल्यास विकास गतिमान होईल, सुधीर मुनगंटीवार. आणि ब्रिस्बेन टेनिस स्पर्धेत सानिया मार्टिना जोडीला अजिंक्यपद, सलग 6वं विजेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ग्रामीण भागातल्या आरोग्य सुविधांबाबतची सद्यस्थिती, सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या योजना तसंच भविष्यात वैद्यकीय सुविधांचं स्वरूप याविषयी अधिक माहिती देण्यासाठी जनआरोग्य अभियानाचे सहसमन्वयक डॉक्टर अभिजित मोरे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.